कसं ध्यान होते म्हणलं तरी काय म्हणलं तिला नसतं आलं घरी ठेवून गेला.
गेले असते ठेवून. काय नाही लक्षात राहत.
बघ मोठे आहे किती प्रोफेशनल आहे मोठे.
सकाळी ही म्हणे कोथमीर घेऊन ये. गेली फ्रीजमध्ये घेतली जुडी कोथमीरची, निघली घेऊन.
टाक टाक आत नको.
बघती काय लावून घे.
बाबो व्हिडिओ काढलाय. बाबो बघ व्हिडिओ काढलाय.
बाळा नीट लावा, सारखं लावा, हा व्यवस्थित किटून लावा.
आता परीला किती मार्क भेटणार, सगळ्या पोरांना जाणार. परीनं पापड लावले.
हा.
हसी ना, हस, जोरात हस.
शाहरुख.
असं करा.
यांना लावू का?
नको.
बरं आधी.
तांदूळ.
मी सांगते, थोड्या पाकळ्या येतात. नाही, पाकळ्या दिसतील याच्यावर, पण हे नाही दिसणार. हां, 1 2. ते हवेने उडते, तू खाली बस. मेन निकिता दिसली पाहिजे आणि तिथे आपलं नाव एकदम खाली आहे, इथे इथून सोड.
विराट.
1 2 3. ह्या नावाला टाक इथे.
छान असा. जरा जवळ ये तू. हा हा, तू जरा जवळ ये. आणि काय बोलायचं? ओय.
ए छकुली, एक एकाचं घे.
दीपांशू, नको करू तसं.
एक एकाचं घे ना, एक एकाचं असं आहे.
अशी नीट उभी राहा. काय बोलायचं? आमच्या निकिता आत्तूच्या लग्नाला यायचं. हा, काय बोलायचं?
आमच्या आत्तूच्याच म्हणावं दे ताई.
आत्तूच्या.
आमच्या लाडक्या आत्तूच्या लग्नाला यायचं हं.
असं करायचं, ठीक आहे?
कोण म्हणणार?
जोरात म्हणा सगळ्यांनी, ओके?
लग्नाला.
आमच्या आत्तूच्या लग्नाला सगळ्यांनी या.
नाही, काहीतरी वेगळं करूया.
आत्तूच्या लग्नाला.
बर का.
1 2 3 बोल.
ओ शेठ, आमच्या लोक आत्तूच्या लग्नाला या.
यायचं बर का. इकडे बघा.
ओ शेठ, आमच्या लोक आत्तूच्या लग्नाला यायचं बर का. ओ शेठ, आमच्या लोक आत्तूच्या लग्नाला या. ओ शेठ, आमच्या लोक आत्तूच्या लग्नाला याच.
इकडे बघ, हात जोड.
कोणी मुद्दाम नाही केलं.
हा का? तू नको तिची बाजू घेऊ.
लागलं ते.
यांनी फटके खाल्ले का नाही रे हिच्यामुळे? मग आता तिने पण उठ्या बशा काढल्या पाहिजे ना.
चुकून लागतं, आपण पण किती मारा मारा.
सॉरी बोल शारदा दोघांना.
तुम्ही नाही मला.
नीट बोल, उभी राहून. त्याशी कसं तुला उभी राहून केलं त्यांनी? सॉरी बोल, नीट उभी राहून बोल. सॉरी आदू, सॉरी अक्षत. परत नाही करणार मी, खोटं नाही बोलणार.
किती काय केलं नाही.
घे तिची बाजू.
काय करू आता?
आणि काय ते दोघं खेळत होते, हिला लागला दोरा, तिला लागला दोरा.
दोरा बघ ना किती जोरात लागला का तू. दाखव बाळा, मान दाखव. आज आज तरी ठीक आहे.
बघा काय येईल बुवा.
तुला मी व्हिडिओ दाखवते.
तुम्ही आलं होतं का?
बरं चला नवरी बाई.
बिचारे पोराला मारू नको, नाही तर बघ त्या पोराला, हिच्या पोराला लय मारायचं.
चला बस इथं.
काय खाऊन आले?
सगळ्या आत्तीस, सगळ्या आत्या.
भाऊ मामा कोण मामा?
ए, डाळ भात देऊ का तुम्हाला मग नुसता?
ए बसा, चला.
डाळ भात एक एक चपाती खा, एक एक चपाती रस खा.
एक साईडला, एक साईडला दुसरी.
लय बाप रे.
अरे पप्पा येतोय. आणखीन तो जेवायला गेलेत. हा बस जेवायला आत्तू सोबत.
चल शारू ये.
ए विराज.
सगळ्या आत्ती सोबत एक एक बसा.
जेवायला या. रिप्लाय दे वहिनी. ये ना. हे बघ ना काय बोलतायत.
एवढं कसं दिली त्यांना ते खाऊन आले.
तू माझ्यासोबत बसणार आहे.
खाऊन आले ते बी का काय?
काय काय रे खायला आदू?
काय म्हणतो?
काय?
चपाती.
हा.
बटाटा, बटाटा आमरस.
आमरस.
फुकून पे.
या. ए नवरदेवाला बसवा.
बसा नवरदेव बसा.
अक्षत उठ. आदू आदू.
येते बसा. नाही तुला त्याला दोघांना तिकडे बस होते. काय बा?
ए करवला इकडे बस.
तुला तर कळा नाही.
मी बसते, मी बसते, तू बस खाली. आणि त्यांनी अख्खी स्पेस घालवली आणि काय दिसत नाही कोणी सरक. निकिता आणि पप्पू इकडे बघा जरा. निकिता.
तुम्ही व्हिडिओ कुठे बनवलाय?
तो प्री वेडिंगचा चपात्या बघ ना कसं यायचं, कसं लक्षात त्याच्या.